एक ते बी चाले पण आहे रेडी चालू आहे.
चालू आहे का?
सातपुडा बचाव आंदोलन व याहामोगी जागरण समितीच्या वतीने 25 फेब्रुवारी 2025 रोजी होणाऱ्या कार्यक्रमासाठी व परिसरातील अभयारण्य, जल प्रकल्प आणि विविध आर्थिक, सामाजिक आणि धार्मिक क्षेत्र उभारणीविषयी चर्चेसाठी मीटिंग घेण्यात आली. आणि मीटिंगमध्ये कुंडल, खांबारा, डाब, खडक्या, कात्री अशा परिसरातील समाजबांधव उपस्थित राहिले. या दादा.
या इकडे उभा राहून.
बरोबर रे. ते पुढे यायला पाहिजे.
नाही, ते इकडून काढ रे. नाही, इकडून काढायला पाहिजे ते. इकडून काढ. नाही, हा उजाळा आहे ना, हा भाग असा.
नियमात. या इकडे.
येणार आहे, तू नाही येत.
जरा, जरा.
थोडे थोडे ये, व्हिडिओ काढत ये डायरेक्ट इकडे.
एक फोटो काढी. एक फोटो काढी.
उभं दोन तीन फोटो काढ.
कट करून घे मग तो एक ते बी चाले पण आहे रेडी चालू आहे.
चालू आहे का?
सातपुडा बचाव आंदोलन व याहामोगी जागरण समितीच्या वतीने 25 फेब्रुवारी 2025 रोजी होणाऱ्या कार्यक्रमासाठी व परिसरातील अभयारण्य, जल प्रकल्प आणि विविध आर्थिक, सामाजिक आणि धार्मिक क्षेत्र उभारणीविषयी चर्चेसाठी मीटिंग घेण्यात आली. आणि मीटिंगमध्ये कुंडल, खांबारा, डाब, खडक्या, कात्री अशा परिसरातील समाजबांधव उपस्थित राहिले.